चरण त्यासी गुण संग्रह. पुण्याची गणना कोण करी. जातील जासी जन्म मात्र.
तर आज मी आणि मम्मी आपण कुठे गेलेलो? अखंड हरिनामाचा सप्ताह जो kalyan मध्ये ठे ठेव आयोजित केलेला आहे. माननीय विश्वनाथ भोईर आमदार जे kalyan चे आहेत, रामदेव हॉटेलच्या बाजूला आम्ही तिकडे जात आहोत. म्हणजे आज मी पहिल्यांदा गेलेली आहे आणि मम्मी तर रेग्युलरलीच जाते. तर मम्मी, तुझा काय अनुभव आहे, तुला कसं वाटलं?
खूप छान वाटतं, मस्त.
आणि तिकडच्या म्हणजे त्या सप्ताहाबद्दल थोडीशी माहिती दे.
अ, अप्रतिम कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि खरंच एक मनाला विरंगुळा, छान वाटतं, मस्त.
तर मी तुम्हा सगळ्या कल्याणकरांना, माझे जेवढे पण यूट्यूब चॅनलचे जे आहेत किंवा व्हॉट्सअपवर जे सगळे बघतात त्यांना सगळ्यांना सांगते की हा जो सप्ताह चालू होता तुम्ही सगळ्यांनी जा. सप्ताहाचं जे डिटेल्स आहे महाजनवाडी हॉल रामदेव हॉटेलच्या बाजूलाच आहे. सकाळी आठ ते दहा. काय वेळ आहे मम्मी? सकाळी सुद्धा
सकाळी आठ ते रात्री दहापर्यंत.
सकाळी आठ ते रात्री दहा वाजेपर्यंत हरिनामाचा पाठ, कीर्तन, तसंच वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत तेच तिकडचे वेगवेगळे आपण जे बोलतात ना कीर्तनकार गोष्टी आहेत त्या रेग्युलरली हे प्रोग्राम स्केड्यूल झालेला होता, आत्तापर्यंत चालू आहेत.
तुकाराम गाथा. तुकाराम गाथा.
तुम्ही सुद्धा जा, व्हिजिट करा आणि शेवटपर्यंत हा व्लॉग आहे तो पूर्ण बघा. इकडे मम्मीनी खास शिरा बनवलेला आहे त्या महाराजांना तिकडे जे आहे तर मी चाललेलो आहोत तिथे त्यांना देण्यासाठी. ते मस्तपैकी पॅकिंग चाललेली आहे. एवढा मस्त असा ॲरोमा येतोय ना शिराचा, माझ्या तोंडाला तर पाणीच सुटलंय हा शिरा बघून. मम्मी मला पण शिरा.
चला.
मम्मी तो पसारा किती लोक बोलतील गर
मला मी नाही, मला मी त्याच्यासाठी नव्हतीच तयार.
हो त्याच्यासाठी तयार नव्हती. प्रकारे हा डब्बा ह्याच्यावर ते हे नाही ठेवणार का? चमचा नाही मम्मी, ते काय बोलतात,
सगळं टाकलं काळे कापूस वगैरे.
अगं तो पत्ता, तुळ तुळशीचं पान.
हम्म.
मम्मीने ते फळं पण चालवलेत. kalyan शहरमधील जेवढे पण वारकरी संप्रदाय आहे तिथे आम्ही आता इथे पोहोचलेलो आहोत अखंड हरिनामा सप्ताहाच्या इथे. तर चला तर मग आपण पाहूयात पुढे कसा आहे कार्यक्रम पूर्णपणे.
चरण त्यासी गुण संग्रह. पुण्याची गणना कोण
हरी उच्चारण अनंत पाप
दासी दासी जन मात्र
गुण अनंत
दासी नाहे
रामकृष्ण उच्चार अनंत
राम
धाम बोधी घेता समान श्री हरी सर्व घटी राम देवाची एक ज्ञान
प्रपंचे निघाले साधू संगी
ज्ञानदेवी नाम रामकृष्ण
येणे
हरिमुखे मना हरिमुखे मना.
पुण्याचे
जय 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 विठोबा जय जय जय
जय जय जय
जय जय
जय जय जय
जय जय जय.
शांती ब्रह्म एकनाथ प्रभु रामचंद्र भगवान जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
पतित पावन वाटला
विश्वास
पावे तुला विचार
भाव पुरवी वासना.
आपणापासी
harinam.
ज्ञानदेव तुकाराम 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 ज्ञानदेव तुकाराम ज्ञानोबा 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 तुकाराम.
हरिपाठ झालेला आहे, वर जेवणासाठी आयोजित केलेला आहे. खरं तर मम्मीने रिक्वेस्ट केलं म्हणूनच मी जेवली, शक्यतो मी बाहेर प्रोग्राममध्ये नाही जेवत. इथे आम्ही सगळे एकत्र बसून आनंदित बघू शकता तुम्ही, मस्तपैकी असे सगळे जेवत आहेत. एक आगळा वेगळा अनुभव मला इथे आलेला आहे. आणि कितीही माणूस मोठा असो किंवा छोटा असो, पण सर्वसामान्य आहेत असं मला इथे एक पर्सनल अनुभव आला. सो गाईज, अशा प्रकारे इथे हरिनामाचा पाठ जो आहे, saptah चालू आहे, तो झालेला आहे. तिकडे सगळे लोक असे बसलेले आहेत जेवायला आणि मी आता घरी निघालेली आहे. तर मला हां,
कुठला हा harinam सप्ताह का? हा harinam सप्ताह सहा तारखेपासून सुरुवात झाला.
अच्छा
हा harinam सप्ताह आहे जगद्गुरू तुकोबारायांच्या तीनशे पंच्याहत्तरव्या वैकुंठ गमन सोहळ्याच्या निमित्ताने हा saptah आहे.
अच्छा,
म्हणजे जगद्गुरू तुकोबारायांना वैकुंठाला जाताना जाऊन आता तीनशे पंच्याहत्तर वर्षे झाले. हा असा अमृत महोत्सव तो
तीनशे पंच्याहत्तर वर्ष.
हो त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी हा उत्सव आहे. आणि त्या निमित्ताने आपल्या kalyan पश्चिमेचे आमदार आहेत माननीय विश्वनाथ दादा भोईर, त्यांनी सांगितलं की तुम्ही हा सोहळा पश्चिमेला करा, सर्व सौजन्य सर्व जबाबदारी मी उचलतो. आणि त्याच्यामुळे या सप्ताहाच्या पाठी सर्वात मोठं काम त्यांचं आहे, त्यांचं सर्व श्रेय आहे. आणि संपूर्ण kalyan शहरातले वारकरी संप्रदायाचे सर्व लोक पूर्वेचे पश्चिमेचे एकत्र येऊन हा सोहळा राबवतात. आणि विशेष म्हणजे या सोहळ्यामध्ये संपूर्ण kalyan शहरातील जेवढी महिला भजन मंडळ आहेत, तीस चाळीस महिला भजन मंडळ, त्यांचा सर्वांचा भजनासह यांचा सहभाग आहे याच्यामध्ये.
हम्म.
आणि सर्व गाणारे वाजवणारे kalyan परिसरातील बाहेरची सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित राहून अतिशय उत्साहाने हा सोहळा संपन्न होतो. आणि जगद्गुरू तुकोबारायांचा त्रिशतकोत्तर अमृत महोत्सव सोहळा संपन्न करताना सर्वांना खूप उत्साहाने करतायत. आणि सर्व आत्तापर्यंत जी सगळे कीर्तनकार मंडळी आहेत त्यांनी देखील वेळेवर हजर राहून आपली आपली कीर्तनाची सेवा रुजू केलेली. त्याच्यामुळं अतिशय तुकाराम महाराजांच्या बद्दल महाराष्ट्रातील समाजाच्या किंवा महाराष्ट्राबाहेरीलही समाजाच्या चित्ताचे एक मोठं वेगळं आगळं स्थान आहे, एक श्रद्धा आहे. त्या श्रद्धेचं एक मोठं चित्र उभं राहिले या सोहळ्याच्या निमित्ताने.
ह्याच्या आधी सुद्धा असं म्हणजे प्रत्येक वर्षी झालेलं आहे की
प्रत्येक वर्षी kalyan शहराचा इथं मोठा saptah होत असतो. तो वारकरी शिक्षण संस्थे संस्थेचा शताब्दी महोत्सव झाला, त्याच्यानंतर सद्गुरू जोग महाराजांचा शताब्दी महोत्सव झाला. असे शताब्दी महोत्सव या ठिकाणी वर्षाला एक ना एक मोठा कार्यक्रम होतच असतो. आणि त्याचबरोबर kalyan शहराचा एक वार्षिक saptah होत असतो संपूर्ण शहराच्या वतीने. तोही त्याही सप्ताहासाठी आपल्या kalyan पूर्वेचे आमदार माननीय श्री गणपत शेटजी गायकवाड हे त्यांच्या सौजन्याने तो saptah प्रत्येक वर्षी साजरा होत असतो.
पुढे या, पुढे रे सर.
त्याच्यामुळं हा kalyan शहराचा एक ना एक हा मोठा उपक्रम एकत्र येऊन सर्व कार्य saptah करायचे. आपल्या आपल्या मंडळाचे saptah प्रत्येक वर्षी चालूच असतात. पण संपूर्ण शहराचा मिळून पश्चिम आणि पूर्व एकत्र होऊन असा एक ना एक कार्यक्रम प्रत्येक वर्षी होत असतो सर्व.
तर दोन्ही आमदारांना एका प्रकारचे धन्यवाद, त्यांच्यामुळे आज आपल्याला ही गोष्ट लाभली.
हो हो नक्कीच. त्याचं कारण असं आहे की ही राजकारणातली मंडळी ही धर्मकार्याला एवढी सहाय्य करतात आणि धर्मकार्याला पुढे नेण्यासाठी शेवटी परमार्थासाठी पैशाची गरज जरी नसली तरी पण कुठलंही कार्य असेल त्या कार्याला अर्थ असणे त्याची जा त्याचा आत्मा आहे. कारण कुठलंही कार्य हे अर्थाशिवाय पैशाशिवाय उभं राहत नाही आणि ही मंडळी तो अर्थसहाय्य करीत असतात. त्याच्यामुळे हे दोन्ही आमदार अतिशय धार्मिक वृत्तीने आणि श्रद्धेने हे सहाय्य करतात, हे सर्व शहराच्या लक्षात आलेलं आहे.
ते तर आहे.
आणि हा पश्चिमेला व्हावा हे विश्वनाथ भोईर यांची अतिशय निष्ठा आणि खूप श्रद्धेने विनंती करून त्यांनी सांगितलं आणि त्यांच्यामुळं हा इथं हा सर्व पावसाच्या कालावधीमध्ये एवढा हॉल वगैरे सर्व व्यवस्था करण्याची जबाबदारी त्यांनी घेतली आणि सर्व त्यांच्या सहकार्याने चालू.
हा saptah झालेला तर त्यांना कुठेतरी मनापासून आपण त्यांचे आभार एका
आभार आभार मानले पाहिजे. आणि ही माणसं धर्माला अतिशय पोषक आहेत. ही माणसं ते धर्माचं काम काम करतात आणि ह्या राजकारणी मंडळींनी ज्यांनी धर्माच्या कार्याला एवढी मोठी ताकद दिली त्यांचं खूप मोठं अंतःकरण आहे की आमच्या धर्माची वृद्धी व्हावी, धर्माचं कार्य चांगल्या स्वरूपात मोठ्या व्यापक स्वरूपात समाजापर्यंत पोहोचावं, त्यांचा हा एक मोठा उद्देश आहे आणि तो त्या पद्धतीने ते फलित निश्चित यशस्वी करतायत.
सांस्कृतिक वारसा जपतात ते, सांस्कृतिक वारसा जपतात. सांस्कृतिक वारसा पुढे चालू राहावा या लोकांना, म्हणजे आता आताच्या पाडीला, म्हणजे आता तरुण मंडळीला माहिती व्हावं की saptah काय असतो, सप्ताहामध्ये कसं कशा पद्धतीने काम चालतं, कशा पद्धतीने अभंग होतात, कशा पद्धतीने व्याख्यान होतं, हे यांना कळायला पाहिजे. आताच्या तरुण मुलांना याचे काही थोडा गंध कमी येते, ते जास्त कॉलेजच्या जीवनामध्ये रम रममाण हां अडकलेले असतात.
दैनंदिन जीवनामध्ये अडकलेले आहेत.
अडकलेले असतात. त्याच्यामुळे काय आहे की हे त्यां त्यांच्यापर्यंत गेलं म्हणजे फार बरं होईल. आणि याच्यामध्ये सगळे वरिष्ठ नागरिकांनी जास्त दिसत आहेत, पण तरुण मंडळी कमी दिसते आहे. हे तरुण मंडळी याच्यामध्ये जास्त यायला पाहिजे, म्हणजे त्यांची या प्रसार आणखी जास्त व्हायला पाहिजे असं मला वाटतं.
बरोबर आहे, बरोबर.
म्हणजे त्या घर घरोघरी घराघरी घरोघरी याचे पत्रक जर वाटले गेले तर त्यांना समजेल की असा असा saptah असतो,
हो, बऱ्याचशा लोकांपर्यंत हे कार्य पोचलं पाहिजे.
पोहोचलं पाहिजे असं.
ते तर आहे. धन्यवाद.
धन्यवाद.